आज जे एन यू म्हणजेच जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदाची निवडणूक होते आणि या शर्यतीत महाराष्ट्रातील मराठमोळी विद्यार्थिनी विजयालक्ष्मी शिंदे देखील उतरली. मूळची लातूरची असलेली विजयालक्ष्मी ही प्रोग्रेसिव्ह स्टुडंट्स असोसिएशन म्हणजेच पी एस ए या डाव्या विचारधारेच्या पण कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेल्या विद्यार्थी संघटनेकडून निवडणूक लढवते. पण ती या शर्यतीत का उतरली आहे? तर घरापासून लांब राहताना अनेक कामगार महिलांचे संघर्ष तिने जवळून पाहिले आणि त्यांच्या हक्कांसाठी, सामाजिक परिवर्तनासाठी आपली बांधिलकी असल्याचं तिचं म्हणणं आहे. ही लातूरची कन्या अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातून येते. उच्च शिक्षणासाठी घराबाहेर पडणारी तिच्या कुटुंबातील ती पहिलीच मुलगी आहे. तिचे आई वडील दोघेही शेती करतात. दोन हजार बावीसमध्ये जे एन यूमध्ये दाखल झालेली विजयालक्ष्मी सध्या पर्शियन स्टडीजमध्ये एम एच्या दुसऱ्या वर्षात शिकते. पुढे राज्यशास्त्रात एम ए आणि नंतर पी एच डी करण्याचं सुद्धा तिचं प्लॅनिंग आहे. विजयालक्ष्मी ज्या अध्यक्षपदासाठी निवडणूक लढते तिथे तिची लढाई सहा उमेदवारांसोबत आहे. जे एन यू एस यूच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, महासचिव आणि संयुक्त सचिव अशा चार प्रमुख पदांसाठी ती स्पर्धेत आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने वाम आघाडी म्हणजेच left unity, A B V P आणि एन एस यू आय या तीन गटांमध्ये मोठी चुरस होणार आहे. निवडणुकीच्या प्रचारात विद्यार्थी संघटनांनी प्रशासनिक मुद्द्यांवर जसं की फेलोशिप, हॉस्टेल सुविधा, विद्यार्थ्यांची सुरक्षा तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर जोरदार वादविवाद केले. पण विजयालक्ष्मीचा मुद्दा थोडा वेगळा आहे. तिने चीफ प्रॉक्टर ऑफिस मॅन्युअलवर टीका केली. ही नियमावली विद्यार्थ्यांवर पाळत ठेवण्याचं प्रतीक असल्याचं तिचं म्हणणं आहे. तिने कामगार महिलांच्या संघर्षावर आधारित सामाजिक न्यायाच्या गरजेवर भर दिलाय. मतमोजणी ही आजच होणार असून सहा नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे आणि त्यात मराठमोळी विजयालक्ष्मी काय इंगा दाखवते ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी तुम्हाला जे एन यूच्या या निवडणुकांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.